हॅलो फ्रेंड, तर आज संडेची अशी छानशी सकाळ आणि सकाळ मी करत आहे देवपूजेसोबत. तर आज मी ना देवपूजा करण्यासाठी ना आधी देवारा वगैरे छान पुसून घेतलेला आणि देवाराखालची जागा देखील आहे ना छान अशी साबणीने वगैरे लिक्विडने घासून स्वच्छ केलेली, कारण आहे ना त्याच्याखाली बऱ्याचदा ना धूळ वगैरे खूप पडते, अगरबत्तीची राख देखील त्याच्याखाली गेलेली असते. त्याच्यामुळे मी छान आहे ना हे बघा फ्रेंड्स, आता गुलाब पाण्याने ना छान असे दे फोटो जे असतात ना ते पुसून घेतलेले आणि नंतर आहे ना देव देखील आहे ना देवांना आंघोळ घालून ते देखील एका बाजूला ठेवून दिलेले होते. आता म्हटलं चला संडे ना तर आधी ना देव देव्हारा आवरण्यापासूनच सुरुवात करूया. अशा प्रकारे बघा फ्रेंड्स, मी चांगलं साबणीने ना ती जागा स्वच्छ अशी घासून घेतलेली आणि नंतर आहे ना त्याला कोरड्या कपड्याने पुसून घेतलेलं. नंतर लिक्विडने देखील मी त्याला पुसलेलं. अशा प्रकारे म्हणजे जेणेकरून आहे ना तिथे प्रसन्न असलं तर पूर्ण घराला प्रसन्नता येते. त्याच्यामुळे ना देवारा हा कधी मी स्वच्छ करण्याचं बघते. आता अशा प्रकारे मी सगळं पुसून घेतलं आणि आता देव देव देखील त्याच्यामध्ये मांडणार आहे. हे बघा देवाऱ्याला देखील आहे ना ते थोडंसं कोरीव काम असल्याने त्याच्यामध्ये ना खूप सारी धूळ जाऊन बसते. तर तो नेहमीच आहे ना दर रविवारी किंवा आठवड्यातून एकदा तरी त्याला छान असा पुसून घेतला की तो छान असा चमकतो. तर मग आता हा देवारा मी आता पुसून घेते आणि मग त्याच्यामध्ये देवांची मांडणी करते. आज संडे तर त्याच्यामुळे थोडीशी धावपळच होणार आहे, कारण कृष्ण देखील घरीच आहे आज आणि स्वयंपाक देखील करायचा असतो. आणि संडे म्हटलं की घरामध्ये ना नॉनव्हेज बनतं आणि नॉनव्हेजची तयारी तरीही आधीपासूनच थोडीशी फार करावी लागते. आता आई तिकडे लसूण वगैरे सोलतायत तोपर्यंत आहे ना मी देवाऱ्याची मांडणी करून घेते. तर अशा प्रकारे मी बसनं टाकून घेतलेलं फ्रेंड्स आणि आता सर्व देव आहे ना पुसून छान मी देवाऱ्यामध्ये ठेवणार. आता आज संडे तर कृष्णाला देखील आहे ना कुठेतरी जाण्याची इच्छा आहे, तर तो त्याच्या पप्पांना सकाळपासूनच मॉलमध्ये जाण्यासाठी सांगतोय, पण त्याच्या पप्पांना थोडंफार काम असल्याने ना ते टाळाटाळ करण्याचा बघताय, पण तो काही ऐकेल मला असं वाटत नाही. आता बघूया ह्या लढाईमध्ये कोण जिंकतं, कृष्णा की त्याचे पप्पा. पण त्याच्या पप्पांचं काम देखील इम्पॉर्टन्स आहेच आपल्यासाठी. तर मी तर त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, पण तो आहे ना आज हट्टच करतोय सकाळपासनं. आता तो थोडासा फार फ्रेंडसोबत बाहेर खेळतोय. आता ही कृष्णाची मूर्ती ना फ्रेंड, ही देखील माझी खूप फेवरेट आहे. कृष्ण तर माझा फेवरेटच आहे, त्याच्यामुळे मी माझ्या मुलाचं नाव देखील कृष्णा ठेवलेलं. तर गोकुळाष्टमीच्या दिवशी ना मी कृष्णाला छान असे कपडे वगैरे घालून थो छोटीशी अशी गोकुळाष्टमी मी माझ्या घरामध्ये साजरी करत असते. आईकडे असताना देखील आहे ना मला गोकुळाष्टमी साजरी करायला खूप आवडायची. त्यासाठी ना असा छोटासा एक पाळणा घेतलेला मी आणि गोकुळाष्टमीच्या वेळेस त्याला छान सजवून त्या पाळण्यामध्ये मी ठेवत असते. तर अशा प्रकारे ना कालच फुलं आणून ठेवलेली होती आणि आता थंडीचे दिवस असल्याने ना फुलं देखील लवकर वाळत नाही, हे एक चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळे आपल्याला फुलं कशीही दोन दिवसही व्यवस्थित राहतात. फ्रीजमध्ये काल मी आणून ठेवलेली, जेणेकरून मला आज त्याची मांडणी करता येईल. तर हे बघा फ्रेंड्स, मी छान असे सर्व देवांना आहे ना देवाऱ्यामध्ये ठेवून दिलेला, अगरबत्ती वगैरे लावून घेतलेली आणि दिवाबत्ती करून आता मला पुढची कामे करायची आहे. आता कृष्ण खेळून खेळून दमला, त्याच्यामुळे स्वयंपाकाच्या आधी त्याला थोडाफार नाश्ता देखील करायला पाहिजे म्हणून मी बॉईल अंडे करण्याचं आज ठरवलं. त्याच्या पप्पाला आणि त्याला असे बॉईल अंडे मी करण्यासाठी ठेवले. आता दुपारचे सर्व काम आवरून मला पुढचे देखील कामं करायची आहेत. आता दुपारची कामे आवरून झाली आहेत. हे बघा फ्रेंड्स, मी चिकनची भाजी बनवलेली आणि इकडे सॉरी मटनची भाजी बनवलेली आणि इकडे केली आहे दम बिर्याणी. आता ही भरपूर अशी झालेली आहे. आता सायंकाळची देखील काळजी राहिलेली नाही आहे. हे बघा फ्रेंड्स, पूर्ण अशी पातेलं भरून मी आज आहे ना, पण टेस्टला एकदम बेस्ट झालेली होती ती. मी तर पोटभर खाल्लेली. त्यानंतर हे सर्व भांडे वगैरे घासून घेतलेले आणि नॉनव्हेजचं जेवण म्हटलं की घरामध्ये खूप सारा असा पसारा पडतो. आता वेळ होती झाडू मारण्याची, तर चला घरामध्ये पूर्ण छान असे झाडू झालेली आणि त्याला ना झोपी देखील घालायचं आहे आणि तो आहे ना मित्रांसोबत नुसता बाहेर खेळतोय आणि त्याची आजी त्याच्याकडे लक्ष देतेच आहे.
कारण दुपारची वेळ.
पण सर्वच जण आज आहे ना थकल्यासारखंच होऊन जातं, कारण तो आहे ना संडेच्या दिवशी खूप पळापळ करतो आणि मित्र देखील त्याला सारखे आवाज देत असतात, त्याच्यामुळे तो खेळायला नेहमी जात असतो. आता झाली होती सायंकाळची वेळ, झोप काढून राजे उठले आणि त्याला बोललं थोडासा अभ्यास करतं. त्यांना यायला लागलं रडायला, कारण त्यांना जायचं होतं मॉलमध्ये. त्याला म्हटलं चल थोडासा अभ्यास करून घे आणि अभ्यासाच्या मध्ये देखील तो काही शांत अभ्यास असा काही करणार नाही, त्याची थोडीफार ही मस्ती त्या अभ्यासातही चाललेलीच होती. त्याला मी खूप सारे प्रॉमिस करून असं शांत असं अभ्यासाला बसवलेलं, कारण मुलांकडून अभ्यास करून घेणं हे देखील एक युद्धच असतं. आता त्याचा अभ्यास झालेला होता, त्यामुळे तो थोडा हॅप्पी झालेला. आणि नंतर मी गेली माझ्या स्वयंपाकाच्या कामासाठी. चला आता आज जास्त काही करायचं नाही आहे, कारण दुपारचं बरंच असं स्वयंपाक पडलेला आहे, चिकन मटनची भाजी आणि चिकन बिर्याणी. त्याच्यामुळे आज फक्त पोळ्या आणि भाकरी थोड्याफार यांच्यासाठी मी करून घेते. आणि नंतर आहे ना पुन्हा आहे ना बघूया आता पुढचा प्लॅन काय आहे, कारण कृष्णाला तर खूप सारे प्रॉमिस केलेले आणि त्याचे प्रॉमिस तोडलेले त्याला बिलकुल आवडत नाही. त्यानंतर तो खूप रडारड करतो, म्हणून मी ना एक भाकर वगैरे करून घेतलेली आणि यांच्यासाठी पोळ्या करून घेतलेल्या आणि आता भांडे वगैरे देखील घासून घेते, म्हणजे जेणेकरून मला पुढे कामे राहणार नाही. असा संडे होता, पण संडे ना हा थोडासा थकल्यासारखंच वाटत होतं मला. तब्येत देखील बरं वाटत नव्हती तब्येतीला, पण ठीक आहे, आता रोजची कामे तरीही आपल्याला करावीच लागतात. बायकांना संडे काय, सॅटर्डे काय आणि मंडे काय, सर्व दिवसही त्यांची किचनमध्येच जातात. अशा प्रकारे मी थोडीफार पोळ्या आज करून घेतलेल्या, कारण जास्त कोणाला काही भूक नव्हती, उशिरा जेवण झालेलं. भाकरी हे बघा फ्रेंड्स, सकाळी मी खूप सारी मोठी अशी बिर्याणी करून ठेवलेली, ती देखील तशीच आहे. आता उद्या तर मंडे, आता तरी ती आजच कशी खाल्ली जाणार हा तर एक प्रश्न आहे, कारण माझ्याकडून आहे ना थोडी वाढवायचीच बिर्याणी होऊन गेली आणि छोटे छोटे दोन भाकरी न करता आज मी थोडीशी मोठीच भाकर अशी करून टाकली. जेवण वगैरे आवरलं होतं, मग आमच्या आहोने आम्हाला ठरवलं सोडा प्यायला ने न्यायचं असं. तर मग चला आम्ही सर्व तर तयार झालो, कारण आम्हाला सर्वांना बाहेर जायला तर खूप आवडतं. आई देखील त बाहेर जाण्यासाठी तयार झालेल्या. कृष्ण तर आधीच कारमध्ये जाऊन बसलेला होता. तशी तर थंडी होती, पण म्हटलं चला गाडीमध्ये तर चक्कर मारून येऊया. हे बघा फ्रेंड्स, बाहेर आहे ना खूप सारा असा अंधार झालेला होता, कारण साडेनऊ वाजत आलेले होते. तर आम्ही गेलो सोडा प्यायला, थोडंसं दूरच गेलेलो. आणि त्यानंतर आहे ना आईंनी देखील सोडा घेतला आणि मी देखील सोडा पिलेला. त्याच्याने तर पोटाला थोडा आरामच भेटला, कारण आज थोडं जे हेवीच जेवण झालेलं होतं. आणि रस्त्यावर आहे ना मला वाटलं की आपणच जातो आहे की काय, पण बरेच लोक आहे ना सोडा पिण्यासाठी आलेले होते, ते बघून देखील छान वाटलं. तर असं आहे ना आज सिम्पल साधा माझा आजचा संडे होता. आवडला असेल ना फ्रेंड तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा प्लीज.